आश्वासक चित्र स्वाध्याय दहावी मराठी. कृती कवितेच्या आधारे खालील कोष्टक पूर्ण करा. स्त्री पुरुष समानतेचे भविष्यकालीन चित्र आश्वासक आहे. कवितेतील पात्र मुलगा व मुलगी. कवितेतील मूल्य स्त्री पुरुष समानता. आश्वासक चित्र दर्शवणाऱ्या ओळी एक म्हणजे मुलगी व मुलगा एकमेकांची कामे करतात. दोन भातुकलीतून वास्तवात येतील आणि तीन दोघांच्या हातात बाहुली व चेंडू असतील. खालील शब्दसमूहांचा तुम्हाला समजलेला अर्थ लिहा. तापलेलं ऊन, भविष्यातील धगधगते वास्तव आणि आश्वासक चित्र भविष्यात स्त्री पुरुष समानता वास्तवातील याचे आश्वासन. मुलीचा आत्मविश्वास व्यक्त करणाऱ्या कवितेतील ओळी शोधा. मी दोन्ही करू शकते एकाच वेळी आणि दोन उंच चेंडू शिवून नेमका येऊन पडतो तिच्या ओंजळीत. चौकट पूर्ण करा. कवयित्रीच्या मनातील आशावाद. कवयित्रीच्या मनातील आशावाद भविष्यात स्त्री पुरुषांमध्ये परस्पर स्नेहभाव व सामंजस्य निर्माण होईल. कवितेतील खालील घटनेतून विचारातून आढळणारा व्यक्तीचा गुण. मांडी घालून बस मुलगा बसतो गॅससमोर. सहकार्य. मी दोन्ही करू शकते एकाच वेळी. आत्मविश्वास. जिथे खेळले जातील सारेच खेळ एकाच वेळी. समंजसपणा. काव्य सौंदर्य. काव्य सौंदर्यात खालील ओळींचे तुमच्या शब्दात रसग्रहण करा. भातुकलीतून प्रवेशताना वास्तवात हातात हात असेल दोघांच्याही. याचा अर्थ असा होतो आशय सौंदर्याचा. कवयित्री नीरजा यांनी आश्वासक चित्र या कवितेमधून स्त्री पुरुष समानतेचे भविष्यकालीन चित्र आश्वासकरित्या कसे साकारले जाईल याची दिशा खेळणारा लहान मुलगा व मुलगी यांच्या प्रतीकातून सुयोग्यपणे आहे दिली आहे. काव्यसौंदर्य आहे. भातुकलीचे जग हे स्वप्नाळू असते. त्यातला संसार हा लुटुपुटीचा असतो. मोठेपणी प्रत्यक्ष संसारातील जबाबदाऱ्या या वास्तववादी असतात. त्यामुळे भातुकलीच्या स्वप्नाळू जगातून प्रत्यक्ष वास्तवात प्रवेश करताना सत्य स्वीकारावे लागेल. स्त्री पुरुष यांनी परस्परांना स्नेहाची साथ असेल तर समजूतदारपणे व सहकार्याने ते जगात वावरतील. स्त्री पुरुष परस्परांची कामे मिळून करतील असे भविष्यकालीन आशावादी चित्र उपरोक्त ओळीतून साकारले आहे. भाषिक वैशिष्ट्यांच्या ओळीमधून लहान मुलांच्या खेळातून विचारगर्भ चिंतनाची प्रचिती येते. कवयित्रींनी साध्या विधानातून विचारगर्भ आशय थेट मांडला आहे. स्त्री पुरुष समानता हा अत्यंत जिव्हाळ्याचा विषय सहजपणे व्यक्त झाला आहे. भविष्यकालीन दोघांमधील सामंजस्याचे लोभस परंतु प्रगल्भ चित्र हातात हात असेल या वाक्यखंडातून प्रत्यक्षरित्या प्रकट झाले आहे. स्वप्न आणि सत्य यांची योग्य सांगड तरल शब्दात व्यक्त झाली आहे.
ती म्हणते मी दोन्ही करू शकते एकाच वेळी, तू करशील? या ओळीचा तुम्हाला कळलेला अर्थ स्पष्ट करा. भातुकली खेळणारी मुलगी व चेंडू उडवून झेलणारा मुलगा उन्हाच्या आडोशाला खेळत आहेत. हे दृश्य कवयित्री खिडकीतून पाहत आहे. अचानक मांडीवरची बाहुली बाजूला ठेवून मुलगा चेंडू खेळणाऱ्या मुलीपाशी मुलापाशी जाते व चेंडू मागते. मुलगा तिला हिणवतो की तू पाल्याची भाजीच कर, चेंडू उडवणे तुला जमणार नाही. तेव्हा मुलगी त्याला अत्यंत आत्मविश्वासाने म्हणते की मी स्वयंपाक व चेंडू उडवणे हे दोन्ही एकाच वेळी करू शकते, तू काम करशील का? मुलीच्या उद्गारातून कवयित्रींनी स्त्रीचे सामर्थ्य मार्मिकपणे विशद केले आहे. कवितेतील मुलगा आणि मुलगी कशाचे प्रतिनिधित्व करतात असे तुम्हाला वाटते, तुमच्या शब्दात लिहा. उत्तर, मुलगी भातुकलीचा खेळ खेळत असते तर मुलगा चेंडू झेलण्याचा खेळ खेळत असतो. अचानक ती मुलगी मुलाजवळ जाते व चेंडू मागते. मुलाला वाटते ही चेंडू झेलू शकणार नाही, म्हणून तो हिणवल्या स्वरात तिला म्हणतो की तू पाल्याची भाजी करण्याची बायकी काम कर. ती मुलगी म्हणते की मी दोन्ही कामे करू शकते, तू करशील? मुलगा तिला चेंडू देतो व ती तो उंच उडून लिलया झेलते. ती हसून मुलाला म्हणते, आता तुझी पाळी, तू माझं काम कर. मुलगा गॅससमोर बसतो, बाहुलीला थोपटतो, भाजीसाठी पातेले शोधतो. हा मुलामधला बदल पाहताना कवयित्री म्हणतात, मुलगा हळूहळू घर सांभाळायला शिकेल. पुरुषातला हा आश्वासक बदल कवयित्रींना अभिप्रेत आहे. ई स्त्री पुरुष समानतेबाबत तुम्हाला अपेक्षित असलेले चित्र तुमच्या शब्दात रेखाटा. कवितेतील मुलगा व मुलगी परस्परांचे खेळ सहकार्याने खेळतात. यावरून मुलाच्या वागण्यातील बदल स्वागतार्ह आहे. हळूहळू तो आपले कसब दाखवता दाखवता घर संसार शिकेल. मोठा झाल्यावर तो स्त्रियांची कामेही करेल, कारण मुली पुरुषांची कामे सहजपणे करीत आहेत. स्त्री पुरुष सहकार्याने एकमेकांची कामे करतील हे उद्याच्या जगाचे आश्वासक चित्र असेल. दोघेही सारेच खेळ एकत्रित खेळतील. भातुकलीच्या स्वप्नाळू जगातून प्रत्यक्ष वास्तवात स्त्री पुरुषांची एकमेकांना साथ असेल. स्त्री स्त्री पुरुषांमध्ये भविष्यात सामंजस्य व स्नेहभाव निर्माण होऊन स्त्री पुरुष समानता नक्कीच रुजेल असेल. स्त्री पुरुष समानतेचे आश्वासक चित्र मला अपेक्षित आहे. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो, इथेच व्हिडिओ संपलाय. माझं नाव आहे सपना टीचर आणि मी पुणे जिल्ह्यातील तळेगाव दाभाडे इथून आहे. तुम्ही कुठून माझा व्हिडिओ बघितला मला नक्की सांगाल. धन्यवाद.